संरक्षण हे पिंजरे आहेत आणि यात अंडी आहेत. पन्नास दिवसापूर्वी, चोपन्न दिवसापूर्वी त्याप्रमाणे ती अंडी पिल्लं बाहेर येऊन ती सोडण्यात येतील.
हा गौरे, हा गौरे. अरे जमलं. नको आता, काय गरज पण झाली तिथलं बरं. हॅलो. हा गौरे, हॅलो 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 हॅलो. अरे गौरे, सोड सोड सोड.
खूप यामध्ये खूप कासव मित्रांची मेहनत आहे
हॅलो हॅलो.
आणि या स्थानिकांच्या दोन होड्या आहेत मच्छीमाराच्या.
महाराजा देवता आणि जे काही आकार वगैरे असाल तर आज जो काही कार्यक्रम शासनाच्या वतीने आहे, स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने करण्याचा सुरुवात इंडिया या सगळ्या कार्यक्रमात त्यांच्या लेकरं काम करतली, त्यांच्या पाठीशी रवातली सांभाळतात.
होय महाराजा.
या व्यवस्थित काही स्टेज बांधून व्यवस्थित सगळं काम होऊ आणि त्याच्या पुढे जो कार्यक्रम होतो तोही व्यवस्थित होतो.
नमस्कार मित्र, World Of Konkan या यूट्यूब चॅनेलमध्ये मुणगे बीचवरून आपले सर्वांचे स्वागत आहे. मुणगे बीचवर वन विभाग आणि कांदळवन यांच्यातर्फे येथे कासव महोत्सव दोन हजार पन पंचवीस संपन्न होणार आहे. त्यानिमित्त आज इथं वरिष्ठ अधिकारी वन विभागाचे आणि मित्रमंडळी आहे.
लागल्यावर.
निसर्गाची हे आहे, ती देणी आहे.
पण एकदम आपल्या पेंडॉलच्या समोर बाटल्या वगैरे एवढं.
दिलं प्रश्न.
बरे बरे काय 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 बिया नाही, घाबरा नका, काय काळजी करू नका, तुमचा कार्यक्रम चांगला होणार. काय काय काळजी करायची.
त्या सपोर्ट आहे सगळ्यांचं म्हटल्यावर काय काळजी.
आता हे बघा, व्ही I P लोक येणार पहिल्यांदा पालकमंत्री, कारण ह्या विभागाचे आहेत म्हणून त्यांना अभ्यास आहे, कारण वडिलांचा अनुभव आहे. आमची नंतर कुठून आणायचं त्यांना. पहिल्यांदा तुम्ही काय करणार, परीक्षेप्रमाणे जरा कासवतो हे दाखवणार, हा. त्याच्यानंतर तुम्ही आणणार वाळू शिल्पाकडे दरवर्षीप्रमाणे, हा वाळू शिल्पाकडे वाळू पिल्ल सोडणार. मग त्याला जो प्लॅटफॉर्म पाहिजे तो तुम्हाला टेबल आहेत का दोन बाय चार त्या जागा द्यायची त्यांना, ती घसरून जाण्यासाठी.
नाही नाही, पिल्ल ह्याच्यावर नाही ठेवायची,
हा
वाळवड
साईडला रेलिंग आणि मधलं वाळूतच सोडणार.
त्याला रनिंग म्हणजे ते आपण तीरकाम हे, हा हे तीरकाम आपण देतोय, ते तीरकाम लावा आणि त्याला तिथून हा त्याला रशी बांधायची, म्हणजे इथला इथला माणूस इकडे जाता आम्हाला, इथला माणूस इकडे जाता आम्हाला, यासाठी ते करा.
त्याला रशी बांधा. इकडे बांधूया.
त्यानंतर आपण वाळू शिल्पाचं तिकडे करणार ना,
माझा प्रश्न हा होता, आता इथनं साहेब चालत येणार आहे ना, तर तो रस्ता आखण्यासाठी कुठून आपल्याकडे जसं रेड कार्पेट किंवा हिरवं कार्पेट आहे का आणि ते इथे बसेल का?
नाही त्यांना इथं घालायचा नाही, पाय मुरडणार. रेतीवर कुठचंही नेट किंवा कार्पेट घालायचं नाही.
बसणार आहे की तेच विचारते आहे.
ज्यावेळी घट्ट माती असेल हा तर आपण तिथे घालायचं नाही, पाय सहज मुरडतो कपडावर कपड्यावर. आता तुम्ही सहज करू शकता रेतीवर, आपण चालू शकत नाही. फक्त घट माती आहे ना बघा, तिथं आम्ही ते प्रवेशद्वार तयार करणार त्या त्या गेटला स्वागत करू. त्याच्यानंतर तिथून आणि आत जाणार ना चहा पाण्याला त्या बागेत ग्रीन कार्पेट घालू.
ते लावते.
हा हे फक्त तो जो मार्ग आहे ना, आठ बॅनर आहे, आठ बॅनर सहा बॅनर आम्ही फक्त एंट्री दाखवणार. जो रस्त्याचा मार्ग आहे तो चार बाय चार बाय दहाचे आमच्याकडे सगळे आमचे साहेबांनी कोण हा यांच्या दिलेले आहे आम्हाला पाठवून, त्याप्रमाणे बॅनर तयार केलेले आहेत. स्वागत निमंत्रण पत्रिका कोण कोण हजर राहणार ते. आता मला एकच फक्त विषय आहे की तुम्ही सतरा लोक याच्यावर बसणार, त्याच्या व्यतिरिक्त आणि कोण बसणार
केवळ जेवढी कामात
ते आपले माणसं गावात कासव मित्र आणि पत्रकार इथे बसले, त्यांच्या आधी लोक आहेत
हे खाली कासव मित्र आणि बाकी अजून कोणी जे अधिकारी कर्मचारी येतील ते पर्यटक.
सन्मानित करणार.
त्यांना पहिली एक दुसरं लाईन दुसरं लाईन.
पहिली रांग, दुसऱ्या लाईन पत्रकार पत्रकार उजव्या साईडला बसणार, कोणी आपल्या इकडे येणार. बरोबर.
काय काय चॅनलवाल्यांचं
एल ई डी वाले पण झाले.
पण सात वाल्यांना सांगितलं, व्हिडिओ शूटिंग वाले आहे.
येतो दीड वाजता व्हिडिओ शूटिंगवाले आहेत.
त्याच्या आधी त्यांचा सगळा
हा
अगोदर म्हणजे कधी
चेक झालं का त्यांनी? कारण ते वाहन आहे, व्यवस्थित बघायचं. हा, आता नाही पत्रिका त्यानंतर साहेबांच्या मध्ये प्रोटोकॉलमध्ये पोलिसांची एक गाडी असते, त्यामुळे पण वाहनात होत त्यांचं सकाळपासून साहेबांच्या मागे धावत असतात. ते ते लोकांना पण वाटलंय वाटलंय पत्र यांचं व्हॉट्सअपला ते टाकलं तुम्हाला, सगळ्यांना दिलंय,
नको आहे जवळ जवळ जवळ
तर तुम्हाला पण असणार आहे.
फोटो का उभं राहा, फोटो काढ.
ते झालंय का रे पत्र? सगळ्यांची जबाबदारी वाटली झाले ना? मग साईन झाली आहे यांची, व्हॉट्सअपवर शेअर करून घे, सगळ्यांना शेअर करून घ्या.
आता तो विषय
त्यांना व्हॉट्सअपवर टाकलं सगळ्यांना. बडे दादा, परीट दादा, जास्त कुणाकडे दिले आपण वाहनांचा?
महाराष्ट्रातील गंगोत्री पुरस्कार आणि धीरज कोरगावकर व्हीआयपींचा शुभारंभ, व्हीआयपींचा.
राजन राजन.
कासव संरक्षण हे पिंजरे आहेत आणि यात अंडी आहेत. पन्नास दिवसापूर्वी, चोपन्न दिवसापूर्वी त्याप्रमाणे ती अंडी बाहेर येऊन, अंड्यातून पिल्लं बाहेर येऊन ती सोडण्यात येतील.
हा गौरे, हा गौरे, अरे जमलं नको आता काय कर, बघ झाले तिथलं बरं ते बघून घे. हॅलो, हा गौरे, हॅलो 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 हॅलो. अरे गौरे, पिल्ल सोडून देते, पिल्ल सोड म्हटलं आणि व्हिडिओ काढून ये कर. सोड सोड सोड.
खूप यामध्ये खूप कासव मित्रांची मेहनत आहे.
हॅलो हॅलो.
आणि या स्थानिकांच्या दोन होड्या आहेत मच्छीमाराच्या, इंजिनच्या होड्या आहेत या. मुणगे आडवळवाडी रासम बंधूंच्या आहेत या. हे कार्यक्रमाचे मुख्य व्यासपीठ आहे.